सोलापूर शहराचे नूतन पोलीस आयुक्त म्हणून एम राजकुमार यांनी पदभार स्वीकारला मावळते आयुक्त राजेंद्र माने यांच्या हस्ते त्यांनी पदभार स्वीकारला यावेळी त्यांना पोलीस दलातर्फे मानवंदनाही देण्यात आली सोलापूर शहरामध्ये शांतता व हो, सुव्यवस्था राखण्यासाठी आपण प्रयत्न करू सर्व जनतेने आपल्याला सहकार्य करावं असंही आव्हान एम राजकुमार यांनी यावेळी प्रसिद्धी माध्यमाशी बोलत अधिकारी आहेत मूळ चेन्नई तमिळनाडूच्या महाराष्ट्र काढला आल्यानंतर ज्या ज्या ठिकाणी सर्व्हिस केलेल्या आहेत ते बऱ्यापैकी आपल्याला माहिती आहे ऑलरेडी व्हॉट्सअप वगैरे आला असेल मुंबईला डी सी पी होतं नागपूरला डी सी पी होतं नंतर यवतमाळ जिल्हा नागपूर रेल्वे पोलीस आणि आता जळगाव जिल्हा एस टी म्हणून केलं आणि आता उत्तर प्रमोशनला डीएजीने आणि सोलापूरच्या आयुक्त म्हणून नेमकं झालेला ने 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 आहे आज रोजी मे आयुक्त तो डॉक्टर माने साहब कड़ी चार्ज घर मीन कड़ी जो जेसीबी जे ये सोच जाए जे है क्यों ब्रिफिंग देना है क्राइम बैटर्न अनालाइज करूँ ज्या ज्यादा दृष्टिने पोलीस हे जे जनताला सेवा देत आहेत त्यात काय सुधारणा करू शकेल काय इम्प्रुवमेंट करू शकेल त्यावर फोकस करून इन गो प्रोफेशनल ड्युटीज आणि प्रायमरीली व्युमन सेफ्टी आणि स्ट्रीट क्राईम्सवर लक्ष राहील जेणेकरून आम जनता जे आहेत ते सेफ्टी केलं पाहिजे तेच प्रायोरिटी आहे त्यानुसार कारवाई करते एनी so, फर्दर क्वेश्चन काय जनरल असलं तर विचारा पर्टिक्युलर इश्यू बदल बदल असलं तर ब्रिफिंग झाल्यानंतर लोकदर्शन मराठी चॅनलला सबस्क्राईब करा बेल बटनला क्लिक करा व लाईक करायला विसरू नका